नमस्कार, मी दिव्या कोंतम news इनमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण इथे व्यापाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाबाबत चर्चा करण्यासाठी काही Vyapari वर्ग उपस्थित आहेत. त्यांच्याशी त्यावर त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय जे आहेत त्यावर चर्चा करणार आहोत. व्यापाऱ्यांवर आजकाल आपण पाहतोय गोळीबार, दमदाटीपणा, जास्त प्रमाणात हप्ते वसुली, दिवसेदिवसा लूटमारी अशा प्रकारचे किस्से त्यांच्यावर घडत आहेत. याचवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत काही Vyapari वर्ग उपस्थित आहेत. त्यांच्याचकडून जाणून घेऊयात नक्की काय आहे हा प्रकार.
Pune शहरामध्ये आत्ताचं वातावरण, आम्ही जे चाळीस पन्नास हजार Vyapari जे Pune शहरात स्थायिक आहेत आणि त्यांच्यावरती खूप दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. विविध प्रकारचा त्रास हा व्यापाऱ्यांना कायम सोसावा लागतो. म्हणजे तो उधारीचा प्रकार असेल, खंडणीचा असेल, माथाडीचा असेल, अधिकाऱ्यांची अरेरावी असेल आणि शासकीय आणि निमशासकीय असं बरचसा त्याच्यामध्ये त्रास आहे. आणि आमची संघटना ही कोणत्याही शासनाच्या किंवा सरकारच्या विरोधात नसून सरकारच्या बरोबर काम करते, शासनाला मदत करण्याचं काम करते की जी आस्थापना महानगरपालिका असो किंवा शासकीय यंत्रणा असो, आम्ही त्यांना सहकार्याची भावना दाखवतो आहे. म्हणजे कोणताही कायदा जर आला तो कायदा आमच्या व्यापाऱ्यांपर्यंत कसा पोचेल, त्यांना त्याची माहिती कशी होईल, असं आमचं काम संघटनेचं आहे. आणि अशा विविध भागांमध्ये आम्ही शेहेचाळीस शाखा केलेल्या आहेत, त्याचे विभागीय अध्यक्ष निवडलेले आहेत, तिथे तिथल्या दुकानदारांना आम्ही ती मदत करतो आणि व्यापाऱ्यांकडनं शासनाला कशी मदत होईल आणि ती यंत्रणा कशी राबवता येईल असं आम्ही शासनाला आणि महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांना यांना त्यांना प्रत्येकाला मदत करत असतो. ह्या क-, करत असताना असं निदर्शन आम्हाला आलं आहे की Vyapari हा दहशतीखाली जगतोय, तो पुढे यायला तयार नाही आहे. त्याला माथाडीच्या नावाखाली खंडणी मागण्याचा प्रकार असतो, त्यानंतर उधारी नाही दिली तर शस्त्राने वार केला तो भर दिवसा गोळीबार केला जातो, दुकान लुटले जातं, त्यानंतर ज्वेलर्स लोकांना त्रास असतो. असं प्रत्येक लोक म्हणजे Vyapari जेवढे ट्रेड्स वेगवेगळे आहेत, जेवढे बिझनेस आहेत, ह्या सर्व लोकांना दहशतीचा त्रास होतो. म्हणजे क-, फार अगदी किडनॅपिंग करून नेणं, त्याला मारहाण करणं, त्याच्याकडनं दर महिना पन्नास हजार रुपये लाखभर रुपये मागणं, म्हणजे आता तो इन्कमवर सोर्स तेवढा नाही, मग त्या व्यापाऱ्याने व्यवसाय करायचा का नाही, त्याला परत तुम्ही बिल का हे करता, म्हणजे कुठल्याही प्रकारे डायरेक्ट त्याला अगदी एखादा Vyapari चुकत असेल तुम्ही गुन्हा दाखल करा ना, परंतु त्याला मारहाण करणं, त्याला तुम्हाला तो अधिकार कोणी दिलेला आहे, मग व्यापाऱ्याने दहशतीखाली व्यवसाय का करावा? आणि आम्ही लिगलमध्ये सर्व व्यवसाय करतो, आम्हाला ते शासनाने शिकावं, जो कोणता कायदा येतोय, कायदा आल्यानंतर तो आम्हाला सांगितलं गेला पाहिजे, तो डायरेक्ट अंमलात आणण्यावर आम्हाला काय त्याचा अवेअरनेस झाला पाहिजे. आणि आम्ही मदत करायला तयार आहोत ना, की आम्ही तुमचा जो काही कायदा आहे तो आम्हाला सांगावा, कशा पद्धतीने आम्ही ते पाळला गेला पाहिजे. जर आम्हाला कायदाच माहीत नसेल तर आम्ही कशा नवीन नवीन अमेंडमेंट, नवीन नवीन कायद्यामध्ये चेंजेस होतात, ते आमच्यापर्यंत पोहोचवले जात नाही, तो डायरेक्ट राबवला जातो. प्लॅस्टिक विषय असेल कोणताही, फक्त पैसा गोळा करणं आणि ते अरेरावी करणं, अधिकारी असेल किंवा गुन्हेगार असतील, अशी जर प्रवृत्ती तर आम्ही व्यवसाय कशा कर-, पद्धतीने करायचं. तर तुम्ही बोला तर आमचे जे विभागीय काही अध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं काही व्यथा तुम्ही विचाराव्यात की त्यांना काय त्रास आहे, कोणत्या गोष्ट गोष्टींचा त्रास आहे, म्हणजे अगदी माथाडी विषय असेल, उधारीचा विषय असेल, प्रत्येक भागामध्ये तो त्रास आहे, तर तुम्ही स्वतः त्यांच्याकडनं त्या प्रतिक्रिया जाणून घ्याव्यात. आम्ही त्या गोष्टीला मदत करायला शासनाला तयार आहोत.
उधारीच्या नावाखाली व्यापाऱ्यांना मारहाण केली जाते, तर अशा प्रकारचे काही प्रकार पुण्यात घडत आहेत का?
हो हो आपण जे सांगितलं आहे बरोबर आहे. ही गोष्ट ज्वलंत उदाहरण जर म्हणायला गेलं तर आत्ता सध्या हडपसर भागात हीच घटना घडली. उधारीवरती म्हणजे एकतर पहिली गोष्ट आम्ही माल उधारी द्यायचा, जबकी आम्हाला वरून उधारी एवढं पाहिजे त्या पद्धतीनं नाही मिळत. म्हणजेच हा कम्प्लिटली रोखीचा व्यवहार असल्यामुळे आम्हा आम्ही जे काय माल विकत असतो तो निश्चितच आम्हाला मालाचे जे काय पैसे असतात ते परत पुढं द्यायचे असतात. आणि आम्ही आमच्या ग्राहकांना उधारी देऊन प्लस आम्ही जर उधारी मागायला गेलो तर आमच्यावरतीच ते शस्त्राने हल्ला करतात. असं असलं तर आम्ही कसं काय व्यापार करायचं? आमचं प्रत्येक ग्राहकांना म्हणा किंवा प्रत्येक परिसरात हेच म्हणणं आहे की बॉस, आम्ही दे द्यायला आम्ही तुम्हाला सहकार्य करायला आहोतच, परंतु आम्हालाही कुठंतरी हे पेमेंट करायचं असतं. त्यामुळे निश्चितच उधारी दिल्यानंतर आमच्यावरती असे जे काय हल्ले वाढत चाललेले आहेत ते कुठंतरी कमी कसं काय होतील याची दक्षता घ्यायला हवी असं मला वाटतं.
माथाडीच्या नावाखाली खूप प्रमाणात लूटमार केली जाते, यावर काय वाटतं तुम्हाला?
सरळ सरळ माथाडीच्या नावाखाली येतात आणि दमदाटी करतात, कामगारांना मारतात, परत जबरदस्तीने शिक्के व सही शिक्के मागतात. त्यानंतर मग सही शिक्के घेऊन गेल्यानंतर मग ते सरळ सरळ म्हणतात ते आमचे माथाडीचेच माणसं पाहिजेत, नाही तर मग तुम्हाला हप्ता द्यावा लागेल. मग सरळ सरळ पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये अशी सरळ खंडणी मागतात. आमचं आम्ही वारंवार मागणी करतो की आम्ही माथाडीसाठी आम्ही स्वतःची आम्हाला संघटना हवी आहे, माथाडीसाठी आम्ही काम करतो आहे. आमची आमची कामगारांना जर असं जर दमदाटी झाली तर कामगारांनी दहशतीखाली काम करणं चुकीचं. बरेच कामगार गावी निघून गेलेत. अशा वेळेस धंदा करायचा तर कसा करायचा हा मोठा प्रश्न व्यापाऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे आणि हा प्रकार खूप वाढत चालला आहे. आता सध्या म्हणजे सरळ सरळ येतात आणि एक माथाडी संघटना नाही आहे, अशा चार पाच संघटना येतात, कुठल्याही एरियातून असतात, कुठल्याही ओळखीचे नसतात, सरळ येतात. अशी अशी माणसं आहेत, तुमचा माल उतरून देणार नाही, उतर उतरला तर तो माल जप्त करू, हे करू, नाही तर मग खंडन द्यावं लागेल, हे करावं लागेल. सरळ म्हणतात की तुम्हाला कुठं जायचं तिथं जा, आम्हाला काही फरक पडत नाही. ह्या भाषेत त्यांची अरेरावी चालू असते. म्हणजे व्यापाऱ्यांनी धंदा करायचा की असं सहन करायचं आणि दमदाटी करणं हा म्हणजे चुकीचं आहे. आम्ही जीवाला घाबरून तरी Vyapari कुठं कुठं जाणार आहे, त्यामुळे त्यांच्याशी शेवटी आम्हाला हे करावं लागतं. आम्ही सचिन भाऊंनाही सांगितलं की जरा यामागे मार्ग काढा, तर त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आपण बघू ह्या बाबतीत माथाडी जे जे आहे साहेब Pune डिव्हिजनचे, त्यांच्याशी भेटून काही मार्ग काढता येईल का बघू, मग त्यानंतर पुढं ठरवू मग व्यापारी.
आज व्यापाऱ्यांना मोठा अन्याय होतोय किंवा दिवसा ढवळ्या त्यांच्यावर खूप मारहाण केली जाते, मग त्याच्यावर काही उपाय तुम्हाला सुचवता येईल किंवा काही उपाय तुम्ही करू शकता, त्याला शासकीय किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सपोर्ट आहे का तुम्हाला?
हो, आम्ही व्यापारी संघटनेतर्फे वेळोवेळी जेव्हा मीटिंग्स घेतो तेव्हा बऱ्याच मीटिंग्समध्ये आम्ही अनेक पोलीस अधिकाऱ्यांचं सहकार्य आणि त्यांचे मार्गदर्शन घेतलेलं आहे. वेळोवेळी त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही व्यापाऱ्यांना पूर्ण सहकार्य करायला तयार आहे, व्यापाऱ्यांनी पण सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत. त्याप्रमाणे प्रत्येक व्यापाऱ्यांनी सी सी टी व्ही कॅमेरे बसवायला सुरुवातही केली आहे. तरीही अजूनही लूट आणि मारहाणीचे प्रकार हे सगळे चालूच आहेत. तर माझी शासनाला एवढीच विनंती आहे की रात्रीच्या वेळी बीट मार्शल दोन ते पाच या टायमिंगमध्ये त्यांचं प्रमाण वाढवावं की जेणेकरून व्यापाऱ्यांच्या दुकानांना आणि राहत्या घरांनाही संरक्षण जास्त मिळेल.
Pune महानगरपालिकेमध्ये अकरा गावांचा नवीन समावेश झाला आहे, तिथेही ह्याच पद्धतीचा व्यापाऱ्यांना त्रास होतो, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता उपनगरामध्ये जे नवीन अकरा गावं समाविष्ट केली गेली त्याच्यामध्ये असं झालं की नागरिकांना पहिलं प्रबोधन करायच्या ऐवजी म्हणजे तो आकाशचिन्ह विभाग असेल, घनकचरा असेल, स्वच्छच्या नावाखाली होणारी पिळवणूक असेल, शासकीय लोकांकडनं कुठल्याही प्रकारचं प्रबोधन न होता डिरेक्टली लोकांवरती कारवाईचा बंड उगारला जातो. त्यामध्ये सगळ्यात पहिला त्यांना व्यापारीच दिसतो. यांना पाथारीवाले जे रस्त्यावरती आहेत त्या रस्त्यावरच्या पाथारीवाल्यांच्या अतिक्रमण किंवा या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं. पण समजा प्लास्टिक बंदी झाली, प्लास्टिक बंदीवरची सगळ्यात पहिली कारवाई कुणावरती तर व्यापाऱ्यांवरती. आकाश चिन्हाची सगळ्यात पहिली कारवाई कुणावरती तर व्यापाऱ्यांवरती. हे नवानी समाविष्ट झालेल्या गावाच्या लोकांकडे म्हणजे जी लोकं आज पाचवीच्या क्लासमध्ये त्यांच्याकडनं ते दहावीच्या क्लासच्या विद्यार्थ्याची अपेक्षा करतात की त्यांनी लगेच सुधारलं पाहिजे. पण ही सुधारणा होण्याच्या आधी त्यांच्याकडनं नक्कीच आम्हाला आमच्या मिटिंग घेतल्या पाहिजे, आम्हाला प्रबोधन केलं पाहिजे. कॉर्पोरेशनची महानगरपालिकेची नियमावली काय आहे ही सुद्धा लोकांना माहीत नाही आहे. ती नियमावली समजून सांगणं गरजेचं आहे. आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये आत्ता सध्या व्यापार करणं असे अवघड झालेले आहे. त्यांची कारवाई अशा पद्धतीची असते की ते नक्की अधिकारी आहेत की गुंड आहेत हेच कळत नाही. म्हणजे कुठला त्यांच्याकडे अधिकार आहे, त्यांच्याकडे ना कुठला I card असतं. दुकानामध्ये डिरेक्टली आतमध्ये यायचं, तुमच्या दुकानाची पासबुक दाखवा, बिलबुक दाखवा, हे अधिकार त्यांच्याकडे आहेत की नाही आहेत आमच्या छोट्या व्यापाऱ्यांना माहीत पण नसतं. पण फक्त कॉर्पोरेशनचा अधिकारी आहे, महानगरपालिकेचा अधिकारी आहे, त्या भीतीपोटी तो दोन रुपये पाच रुपये देतो त्याला आणि त्यातनं त्याची स्वतःची सुटका करून घेतो. मला शासनाला हीच एक विनंती करायची की नव्याने जी समाविष्ट झालेली गावं आहेत त्या गावांना स्पष्टपणे महानगरपालिकेचे जे काही नियम आहेत, आकाशचिन्हाचे असतील, स्वच्छचे असतील, नियम आपल्या घनकचराचे असतील, हे नियम जर व्यवस्थित समजून सांगितले तर आमच्या व्यापारी संघटनेच्या वतीने पण त्यांना सहकार्य केलं जाईल, लोकांना प्रबोधन केलं जाईल आणि व्यापारी संघटनेला नक्कीच सांगता येईल की महानगरपालिकेची जी नियमावली आहे ती तुम्ही स्पष्टपणे पाळा, कुठल्याही कारवाईला तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. तर ती कारवाई होणं आवश्यक आहे.
दिवसा ढवळ्या व्यापाऱ्यांवर गोळीबार केली जाते, हत्यारे दाखवून त्यांना दमदाटी केलं जातं, यावर काय मत आहे तुमचं?
माझं म्हणणं आहे की भर दिवसात ज्वेलरीज वगैरे लुटली जातात, कस्टमर होऊन येतात आणि आतमध्ये आले की शस्त्र काढणं, त्यांच्यावर हल्ले करणं, अशा प्रकारचे खूप Gunhe वाढत चालले आहे. आणि आता माझं म्हणणं असं आहे सरकारकडनं की तुम्ही त्याच्यात सुरक्षा वाढवा.
आपण पाहिलेलं आहे की व्यापारी वर्गावर मोठ्या प्रमाणात जो अन्याय होतो तो प्रत्येक भागात होत चाललेला आहे. त्यावर काही उपाययोजनाही राबवल्या आहेत व्यापारी वर्गाने. नक्की त्या उपाययोजना काय आहेत, त्यांची वाटचाल कशी आहे ते आपण आता जाणून घेऊयात. या सगळ्या गोष्टींवर तुम्ही काही उपाययोजना केल्या आहेत का?
प्रत्येक विभागावाईज आम्ही व्यापाऱ्यांच्या बैठका घेतो आणि प्रत्येक विभागावाईज अधिकारी आणि शासन यांना आम्ही मदत करायला तयार आहोत. एकीकडे व्यापारी शासकीय यंत्रणा म्हणजे पोलीस खातं असेल, बाकीचं माथाडीचं हे असेल आणि एकीकडे गुन्हेगारी, यांच्या दोघींच्या मध्ये व्यापाऱ्यांची कुचंबना होती. व्यवसाय करणं आणि तग धरणं त्याच्यामध्ये हे खूप अवघड परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामध्ये आता पोलीस खात्याने थोडासा पुढाकार घेतला. प्रदीप देशपांडे आणि शिरीष देशपांडे यांची मिटिंग घेतली. जी काही तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही पुढाकार घ्या, आम्हाला लेखी तक्रार द्या, कुठेही नाव येऊन देणार नाही, माथाडीवरती शंभर टक्के आम्ही कारवाई करू, कुठेही खंडणीचा त्रास तुम्हाला असेल तर. असं प्रत्येक आम्ही मागे माथाडीच्या ऑफिसरांना सोबत भेटायला गेलो होतो, त्यांच्याशी गाठ घेतली, उच्च अधिकाऱ्यांना भेटलो, पण आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स तिथनं मिळाला नाही. तर आम्हाला सांगणं आमचं एवढं होतं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आमची संघटना ही तुमच्याबरोबर काम करायला तयार आहे, तुम्ही जे काय शासकीय यंत्रणा राबवता त्याच्याबरोबर आम्ही खांद्याला खांदे देऊन काम करू, परंतु तुम्ही एक पाऊल पुढे येऊन व्यापारामध्ये अवेअरनेस करणं, त्या कायद्याची माहिती करून देणं, मग माथाडी असू या जी एस टीचा असू किंवा शॉप ॲक्टचा लायसन्स असू किंवा अन्नधान्य प्रशासनाचा विभाग असू, तर शासकीय यंत्रणेने प्रत्येक विभागवाईज व्यापाऱ्यांची बैठका घेतल्या पाहिजे, त्यांना ते कायद्याबद्दलची माहिती दिली पाहिजे आणि त्याच्याबद्दल आम्हाला सांगितलं, अवेअरनेस केला पाहिजे. आम्ही नक्कीच शासकीय यंत्रणेला मदत करायला तयार आहोत. तर आमचं शासनाला मदत आहे आणि गुन्हेगारीपासून आम्हाला वाचायचं आहे, तर शासनाने प्रत्येक विभागवाईज बैठका घ्याव्यात आणि आम्हाला मार्गदर्शन करावं, आम्हाला आधार द्यावा आणि एक हात आम्हाला जर दिला तर आम्ही नक्कीच शासनाला मदत करू, असे आम्ही असं आव्हान करतो आणि मनापासून विनंती करतो की यातनं आम्हाला बाहेर काढा, तेव्हा कुठं आमचा छोटा व्यापारी वाचला जाईल. आणि जो आज आम्ही अभिमानाने सांगतो की व्यापार हा वर्ग असा आहे की न पगार घेता टॅक्स गोळा करून शासनाला देतोय, तो एक पाठीचा कणा आहे, त्याला अशी वागणूक मिळू नये, ती आदरपूर्वक वागणूक मिळाली पाहिजे, ही एक विनंती करतो. आणि मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी आणि जी कोणी शासन यंत्रणा असेल, पोलीस खातं असेल, सरकारी अधिकारी आयुक्त लेवलचे असतील, जी एस टी असेल, यांनी आम्हाला मदत करावी, एवढीच आम्ही मनापासून त्यांना विनंती करतो.
नक्कीच आपण म्हणल्यासारखे प्रशासना प्रशासकीय अधिकारी त्याचबरोबर जनतेकडून तुम्हाला मदत नक्कीच मिळेल. कॅमेरामॅन फैजल शेखसह मी दिव्या कुंतम, news in Pune.